उषाताई, फिल्म तर आपण पाहिली, पण आपण आता everyone wants to hear from you, Ushatai.
But we'd also like to see.
Yes, we do. But like I said, ma'am, this is a little bit of a को बताया है. देखिए, आ गया. Lights on.
And God said, "Let there be light."
Let there be light. Let there be light.
And there was light.
ग्रॅव्हिट्स फाउंडेशन आणि युनिसेफ यांच्या संयुक्त सहकार्याने पुण्यात भरलेल्या बुधवार दिनांक आज 28 ऑगस्ट 2024 रोजी आपण बालक विषयक परिषदेत बोलणार आहोत. आणि युनिसेफ आणि ग्रॅव्हिट्स फाउंडेशनच्या आजच्या या परिषदेसाठी उपस्थित राहिलेल्या प्रमुख पाहुण्या ज्येष्ठ अभिनेत्री आणि सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती शबानाजी आझमी यांचं आपण जोरदार टाळ्यांमध्ये स्वागत करूया. युनिसेफचे maharashtra विभाग प्रमुख श्री संजय सिंगजी, राज्याचे शिक्षण आयुक्त सूरज मांढरे सर, ते येतातच आहेत, त्यांना थोडासा वेळ लागतो यायला. आपल्या पुण्याचे लोकप्रतिनिधी आणि आता राज्यसभा सदस्य असलेल्या खासदार प्राध्यापक मेधाताई कुलकर्णी, परिषदेतील सहभागी तज्ज्ञ वक्ते, उपस्थित मान्यवर, बंधू भगिनींना आणि सर्व मीडियाना माझा मनापासून नमस्कार. ग्रॅव्हिट्स फाउंडेशनच्या वतीने मी मनापासून आपल्या सर्वांचे स्वागत करते. गेले काही दिवस आपण पाहतोय maharashtra आणि देशाच्या विविध भागात बालिका, मुली आणि महिलांवरील अत्याचाराच्या घटना समोर येत आहेत आणि या सर्व घटनेने आपण सर्वच जण सुन्न झालेलो आहोत. प्रत्येक बालिकेला आणि महिलेला आपल्यासाठी सुखरूप सुरक्षित जीवन द्यायचे आहे असा विश्वास, हा दिलासा द्यायचा आहे. आणि आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही ग्रॅव्हिटसमध्ये गुड टच आणि बॅड टच या विषयावरती आम्ही काम करायला सुरुवात केली. जेव्हा दिल्लीतील निर्भया केस झाली त्याच्यानंतर आम्ही या विषयावरती सखोल अभ्यास केला आणि हा अभ्यास करताना आम्ही अनेक NGOच्या गाठीभेटी घेतल्या. ह्या गाठीभेटी घेत असताना आम्हाला अशी भयानक आकडेवारी आमच्या समोर आली की मग आम्हाला असं वाटलं की नाही, आपण ह्याच विषयावरती आता काम करायला पाहिजे. आणि आम्ही तेव्हापासून दिल्लीतली जेव्हा ही घटना घडली तेव्हापासून आम्ही या विषयावर काम करायला सुरुवात केली. त्याच्यासाठी आम्ही एक एक्सपर्ट टीम तयार केली जी 45 मिनिटचं सेशन घेईल आणि स्कूलमधल्या मुलांना शिकवेल. आणि अशा पद्धतीने आम्ही हे काम करायला सुरुवात केली असताना आम्ही पहिलं स्कूलमध्ये गेलो, टीचर, प्रिन्सिपल यांची परमिशन घेण्यासाठी गेलो, परंतु आम्हाला कुठेही टीचर आणि पेरेंट्स असो, टीचर असो किंवा प्रिन्सिपल असो, यांनी आम्हाला कुठेही परमिशन नाकारली नाही म्हणून सांगितलं, कारण हा खूप सेन्सिटिव्ह सब्जेक्ट आहे, या कारणाने नाही सांगितलं. परंतु इतका हा भयानक विषय, इतकी ही भीषण आकडेवारी आमच्या समोर होती आणि आम्हाला या विषयात काम करायचंच होतं. मग आम्ही त्यांना सांगितलं, रिक्वेस्ट केली की तुम्ही आमचं एक 45 मिनिटचं सेशन पहा आणि मग त्याच्यानंतर डिसाईड करा की.
What is it that this afternoon is all about? What are we expecting out of this afternoon? Why are we talking about early childhood development? Over to you.
So thank you very much. And first of all, a very good afternoon to everybody, and special thanks and big round of applause to Usha ji from Gravittus Foundation. Because of her, we are all here together in the room discussing about the important topic. And Shabana ji, your time and presence will only add more value to this entire deliberation. So, and it is always a great pleasure and honor to be in the company of luminaries and stalwarts who are shaping not only the future but humanity, and also adding value to small and big things around us. And that's all leadership is all about, and people who are in a responsible position for bringing about change. So coming back to the topic, I have been given this responsibility of setting the tone of this roundtable conference. And the topic of today's is early childhood development, or importance of early start in life. Now this is very, so point number one, I'll touch upon 4 or 5 key things and then we'll move on. So the first one is around the importance of investment in early childhood development, or the first 1,000 days. It is very well documented. There's nothing which is not known, things are known. And when we talk about 1,000 days, it's not when the child is born, but from the day the child gets into the womb of the mother, so that's the 9 months. 9 into 3 is 270 days, and the second birthday, which is 365 days into 2, which is 730. So that is how you get the 1,000.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.